शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार.
परत तिला रोलिंग
भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे, परंतु बीटचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात.
आणि त्याचं कसं कुठं ना कुठं काही ना काही हालचाल
फ्लॉवरच्या आवकेचा जर आढावा आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले.
त्याला फोन करतो परत रविवारी.
आवक होऊन आज बाजारभावात देखील मोठी घट पाहायला मिळाली. मक्याची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक देखील आज मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले.
तुम्हाला काय म्हटलं कधी?
इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते.
बरोबर. त्याने बोलावलं बांधला ते केळीचा पत्ता संपवायसाठी आम्ही दोघंच राहिलो होतो ते.
पापड्यांची आवक कमी, जी फोर मिरची, हिरवी काळी तिखट काळी मिरची आवकेत घट पाहायला मिळते.
माणसं येणार होते.
चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. चला तर बाजारभाव पाहूया. बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. परंतु समाधानाची बाब म्हणजे बीटची आवक मोठ्या प्रमाणात होऊन देखील बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर क्वालिटी बीट असतील तर एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ रुपये दहा किलो या दरम्यान सुपर क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीटमध्ये सुपर पा अति सुपर व्ही I P bit असेल तर एकशे ऐंशी दोनशे रुपये पण क्वचित वक्कल निघाल्याचे पाहायला मिळतात. त्या बीट अतिशय बांगडी साईज बीट आहेत, निवड निवड त्या बीटमध्ये भारी आहे, कलर आहे त्या बीटला, मुळी आहे. बाकी मिडियम क्वालिटी बीट असतील तर एकशे वीस एकशे तीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर शंभर एकशे दहा रुपये दहा किलो. गोळा बीट असतील तर ऐंशी रुपये नव्वद रुपये दहा किलो. बदला बीट भुगी बीट तीस रुपये चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान बीटचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो बीट बारा रुपये किलो, सुपर क्वालिटी आहे. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
गोळा बीट नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो गोळा बीट, मिडियम गोळा आहे. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. बुगी बीट वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो बुगी बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी आहे, दोनशे रुपये दहा किलो, दहा गुणीचं वक्कल आहे, दोनशे रुपये दहा किलो झाले. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी आहे, सुपर साईज आहे, एकदम साईजनुसार वक्कल आहे, एकशे पन्नास रुपये दहा किलो झाले. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट आठ रुपये किलो. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. आणि मी आत्ता लेट आलोय. बीट एकशे साठ रुपये दहा किलो, एकशे साठ रुपये दहा किलो बीट, सोळा रुपये किलो. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
शंभर रुपये.
शंभर रुपये दहा किलो.
हा.
व्हरायटी
व्हरायटी स साठ नव्याण्णव.
किती डाग आहेत आज?
आज अडतीस डागे.
किती तोडा आहे हा?
दुसरा तोडा आहे.
पहिला तोडा काय भाव गेला होता?
दोनशे ऐंशी रुपयांनी.
दोनशे ऐंशी ना आज डायरेक्ट शंभर.
हा.
किती किती दिवसापूर्वी होता पहिला तोडा?
प दोन दिवस झाले.
म्हणजे शुक्रवारला होता का?
हा, शुक्रवारच्यालाच, गुरुवारच्याला होता.
शुक्रवारला, गुरुवारी होता, दोनशे ऐंशी झालं होतं.
हा.
आज रविवार आहे, त्याच्यावर शंभर रुपये झाले आज.
हा हा, दोन दिवस गेले फक्त मध्ये.
आज आवक कशी आहे?
आवक जादा आहे आज.
जादा आहे.
हा.
बाकीच्या फ्लावर काय निघाल्यात?
बाकीच्या फ्लावरिंगची काहींची बिटा नाही झाल्या, काहींचे एक एक दहा रुपये झाले, पन्नास रुपये झाले, चाळीस रुपये झाले.
की दवलमध्ये काय बाजार निघाल्यात?
दवलमध्ये पन्नास रुपये, चाळीस रुपये निघाले.
कोणतं गाव तुमचं?
दामनी.
किती लागवड आहे सगळी जवळ?
ही दहा हजार गाडी.
दहा हजार कडे.
हा.
ओके, धन्यवाद. हो ना, फ्लावर आणले होत्या का?
हो.
काय भाव झाले?
आज झाले तीन रुपये, तीस रुपये.
तीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. वक्कल हलका असेल मला वाटतंय.
नाही, वकल चांगलं होतं, पण त्यांचं म्हणणं आहे का थोडं भिजलेलं होतं.
हां हां, वल्ल होतं पावसामुळं, पाऊस झाले.
हां. हं, हं, हं.
कोणतं गाव?
फाकटे.
फाकटे.
हं.
व्हरायटी कोणती आहे?
धवल.
धवल.
हं.
धवलला ऑलरेडी रेटच कमी आहे धवलला, आणि त्यातल्या त्यात आपलं भिजलेलं होतं, कारण सुपर सुपर फ्लावर धवलमध्ये साठ सत्तर रुपये निघाल्यात, त्यामुळे आपलं भिजलं ना, आपला चौथा तोडा आहे ना, त्यामुळे थोडं कमी निघालं, ते भिजल्यामुळे कमी निघाले.
हं, हं. हा. निघाल्यात. आपली तीस रुपये झाले. हं. हं, हं.
बाकी फ्लावर काय झालं सांगता येतील का?
बाकी झाल्यात एक रुपयापासून दहा रुपये, पंधरा रुपयापर्यंत.
म्हणजे शंभर एक.
हं. म्हणजे दहा रुपयापासून तर दीडशे रुपयापर्यंत. हं.
ओके, बदले असतील दहा वीस रुपयाला बदले.
हा, दहा रुपये बदला. हं.
आवक कशी आहे आज?
अहो काय जमतमच आहे, तसं काय नाही.
शुक्रवारी होते का मार्केटला तुम्ही?
हो.
शुक्रवारी आवक, शुक्रवारची आवक आणि आजची आवक काय फरक वाटतो?
आता वाटते दहा टक्के थोडं वाढावं बुवा त्याच्यापेक्षा.
आवक जास्त वाटते का आज?
हा, असं वाटते.
ओके, नाव काय आपलं?
शिवाजी संपत शेलार.
ओके, धन्यवाद. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो, डबल व्हरायटी सत्तर रुपये दहा किलो.
टाकली का?
फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, धवल व्हरायटी सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर साठ नव्याण्णव व्हरायटी शंभर रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी शंभर रुपये दहा किलो. फ्लावर साठ नव्याण्णव शंभर रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो. एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. सहा गुणीचं वक्कल आहे. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर धमाल व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो. धमाल व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो. फ्लावर साठ नव्याण्णव super V I P flower आहे, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले. सुपर व्ही आय पी एकशे एक्कावन्न रुपये साठ नव्याण्णव. फ्लावर धवल व्हरायटी सत्तर रुपये दहा किलो. धवल आहे सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर साठ नव्याण्णव एकशे तीस रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी एक किलो प्लस साईज पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी आहे पंचावन्न रुपये दहा किलो. कॅरी बॅग वक्कल आहे पंचावन्न रुपये दहा किलो, एक किलो साईज.
पेमेंट द्यावं लागतं चेअरमन.
कोबी साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो कोबी, आठशे नऊशे ग्रॅम साईज. कोबी सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो कोबी. नारळगड्डा आहे, मीडियम साईज आहे, सात रुपये किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा kilo. Super V I P कोबी ऐंशी रुपये दहा किलो. कोबी साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो, एक किलो साईज आहे, साठ रुपये दहा किलो. कोबी नव्वद रुपये दहा किलो, लहान साईज आहे, नारळगड्डा आहे, नव्वद रुपये दहा किलो, नऊ रुपये किलो. मक्यामध्ये super V I P quality मका असतील तर नव्वद ते शंभर रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी मका असतील तर सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो. बिट्टी मका असेल तर शंभर एकशे वीस रुपये एकशे पन्नास रुपये उधाडा जातो. याप्रमाणे मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मकेची आवक घटल्याचे देखील पाहायला मिळत आहे.
मला जेवणाच नाही बाबा काय, जेवणाच नाही काय
गवार सुपर क्वालिटी नऊशे रुपये ते अकराशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी गवार नऊशे ते अकराशे रुपये.
नाही रे, जाऊ ना आपण. अरे नंतर जाऊ ना आपण.
भेंडी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. भेंडी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे. बीन्स फरशी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी चारशे ते पाचशे रुपये.
घेवडा चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. घेवडा चारशे ते चारशे पन्नास रुपये. कारले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. सफेद काकडी शंभर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो सफेद काकडी. पापडी चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. पापडी चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो.
मग असं मांडायचं होतं तेवढं आलं ते आलं दीडशे रुपयाचं.
केतकी चवळी तीनशे रुपये दहा किलो.
शंभर कुठे दीडशे.
केतकी चवळी तीनशे रुपये दहा किलो. दोडका सुपर क्वालिटी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. दोडका सुपर क्वालिटी. दुधी भोपळा एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये. राजमा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. राजमा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. जी फोर मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये. चवळी you five variety दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो.
एकोणसत्तर.
पावटा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. चारशे ते पाचशे रुपये दहा किलो पावटा अवकेत घट. ज्वेलरी मिरची चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो ज्वेलरी मिरची.
काय
नऊ पिसे
डांगर भोपळा ऐंशी रुपये ते शंभर रुपये
कोणा कोण?
तुम्हाला दिले आबाला पिसे.
दहा किलो डांगर भोपळा.
हे काय देते काय?